स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आणि त्या प्रभागासाठी तिथल्या सर्व लोकांनी यांनी सांगितलं की तुम्ही असं खूप मोठं घर, खूप मोठं नाव असं काही विचार करू नका, तुमच्यावर विश्वास टाका, याला तिकीट द्या. आणि आम्ही सुद्धा सगळे एक जीवानी या दोन्ही उमेदवारासाठी आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कसकसून कार्य करतील. आणि उद्याच्या तुमच्या या निवडणुकीमध्ये या ठिकाणी भरघोस यश देत असताना आम्ही विसरणार नाही की पप्पू बागलानी या ठिकाणी जे म्हणजे आम्ही त्याला त्याच्या डोक्यातही नव्हतं की बाबा लोकांसमोर नाव असावं म्हणून त्याची मानसिकता पण नव्हती, पण नगराध्यक्ष पदाला सुद्धा त्यांनी तयारी दाखवली होती, असं हे नाव होतं. पण त्याच्यानंतर या प्रभागातून नगरसेवक म्हणून जावं का काय ते देऊ शकलो नाही. पण दादा बाळासाहेब बेंडे सगळ्यांच्या साक्षीने मी या ठिकाणी बागल वस्तीवर सांगतो, पप्पू बागलासारखा कार्यकर्ता हे दोघंही या ठिकाणी नगरपंचायत आणि नगराध्यक्ष पदावर गेल्यानंतर पक्ष या ठिकाणी आम्ही डॉक्टर कराळे त्याला मोकळं सोडणार नाही. त्यांनी जरी काही नाही मागितलं त्याला शोभेल, पक्षाला वजन लाभेल असं या ठिकाणी मानापानाचं पद, जबाबदारी आणखीनही यापुढे वाढवून देऊ. हा, आम्ही नाही वाढवून दिली तर इथं भाजप पडलेलंच आहे. आमचं चांगलं काम केलं ते याच्यापेक्षा काहीतरी देतील. त्यामुळे आमचा चांगला कार्यकर्ता आम्ही याच्यासाठी देणार नाही. आम्ही तुम्हाला जागा दिली, निवडून देऊ, काळजी करू नका. आमच्या कार्यकर्त्यासाठी तुम्ही एवढ्या काळजीने बोललात, आम्हाला खूप बरं वाटलं. तुमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आम्ही देखील तेवढ्याच विश्वासाने सांगतो, कुठेही कमी पडणार नाही. आणि या वस्तीची जराही कोणी शंका बाळ बाळगू नका. ठिकाणी अवबंटी इथे पोहोचू शकला नाही तर अर्धा एक तासात तीन चार वेळा फोन, घरात सगळे आलेत का नाही, सगळे इकडचे आलेत का नाही, सोसायटीतले वरचे आलेत का नाही, सगळे या ठिकाणी केलेत का नाही, अशी तळमळ असणारी, प्रामाणिक असणारी ही सगळी वस्ती कधी इथं आम्हाला हे लागलेलं नाही, कायम यश या ठिकाणी भेटलेलं आहे. यापुढं अधिक यापेक्षा मी जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि दोन्ही घड्याळ आणि कमळ, कमळात घड्याळ बघा, घड्याळात कमळ बघा आणि दोघांनाही भरघोस मतांनी निवडून द्या एवढीच विनंती करतो.
तर ते झालं. आम्ही ह्या गोष्टीला कुठेही थारा देत नाही. जे काय व्हायचे ते होऊ द्या, कोणाला काय बोलायचे ते बोलू द्या. आम्हाला माझं मंचर शहर, कारण माझी पूर्ण हयात मंचरमध्ये गेलेली, तुम्हाला माहिती नाही. मी माझ्या लहानपणी शिकायला सातवीनंतरचं शिक्षण मंचरमध्ये लांडेवाडीवरून पाय पाय चालत मंचर हायस्कूलला येत होतो. चार पाच वर्ष तशी काढली मंचरमध्ये सगळे केलेलं आहे. नंतर मग मुंबईला व्यवसायाच्या निमित्ताने गेलो असेल. परंतु हे सगळं करत असताना मग आता वाटायला लागलं की आम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
आणि मग आम्ही सगळा विचार केला की काय कायमस्वरूपी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. आतापर्यंत आपण कुठेतरी सुलतानपूरच्या तिथून नदीवरून पाणी आणायचं आणि इथं स्टोअर करायचं आणि इथं बाकी ठिकाणी वाटायचं. त्यापेक्षा कायमस्वरूपी चोवीस तास पाणी चालू राहिलं पाहिजे म्हणून डायरेक्टली डी पी आर तयार केला. डिंबे धरणावरून डायरेक्टली पाणी पाईपलाईननं आपल्याला इथं आणायचं धरणाच्या आतून.
धरणाच्या आत.
म्हणजे ते उतरत असल्यामुळं, ते उंचावर असल्यामुळे त्या पाण्याला तशी कधी तुटवडा येणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हे आजचं काम नाही आहे. वळसे पाटलांना वाटलं ना आढळरावांना वाटलं की आता चला पाण्याची योजना मंगळवारी ठरवलं आणि बुधवारी घोषणा, असं नाही आहे. याच्यासाठी दोन हजार बावीस पासून आम्ही मागे लागलो. प्रत्येक टेबलवर जाऊन बसलो मी, प्रत्येक टेबलवर जाऊन पाठपुरावा केला आणि शेवटी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान ती फाईल मंजूर झाली. त्याच्यानंतर आपण तुम्ही सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आल्या, सगळं बजेट आमचं तिकडे गेलं. पण आता सरकारनं सांगितलं की आता ही आचारसंहिता संपली की त्यासाठी आपल्याला तुझे काही एकशे छत्तीस कोटी रुपयाची पाण्याची योजना आहे ती आपण मंजुरी होते. कालच्या सभेमध्ये कोणतरी शिंदे साहेब बोलताना पेपर हे यांनी सांगितलं, या साहेबांनी सांगितलं. अरे हे साहेब आता दीड महिन्यापूर्वी तुमच्या साहेबांकडे आले आणि ही योजना माझी दोन हजार बावीस पासून आहे. म्हणजे खोटं बोलायला काहीतरी मर्यादा असते. राजकारण करावं पण किती करावं, लोकांच्या जीवाशी खेळायचं राजकारण करू नका. आणि म्हणून आज बघितलं तर संपूर्ण पॅनेल जे आमचं आहे, मोनिकाताई उच्च विद्याविभूषित, सुसंस्कृत, शालीन, या सगळ्या आमच्या महिला, आमचे धनश्रीताई, जे मिस्टर समाजकारणामध्ये राजकारणामध्ये सगळं प्रपंच बाजूला ठेवून लोकांची कामं, सरकारची योजना, गोरगरिबांना कसं पोहोचवायची, ही सगळी कामं या दोघी महिलांनी केलेली आहेत. आणि मला खात्री आहे हे सगळं पॅनल आमचं निवडून द्या, कामं करून द्यायची जबाबदारी माझी राहणार, कामं करून द्यायची जबाबदारी वळसे पाटलांची राहणार आहे. त्यासाठी जो पुश लागेल, त्यासाठी पाठपुरावा लागेल, ते कामं करण्यासाठी लागेल, ते करण्याची जबाबदारी आमच्या देवेंद्रभाई असतील आणि बाळासाहेब असतील. आम्हाला सगळ्यांना मिळून हे मंचरचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. आता प्रचार करायला सगळे येतात, जो तो आपापल्या परीनं आपल्या गोष्टी मांडतील आणि सांगतील. मी माझ्या परीने प्रामाणिकपणे मांडलेला आहे. आम्हाला खोटं बोलून काहीतरी हे करायचं का, मला इथं उभं राहायचं नाही आहे या तुमच्या नगरपंचायतीमध्ये.
पण आम्हाला काहीतरी करायचं की बाबा आम्ही करतोय. आणि म्हणून प्रामाणिकपणाने आपल्याला सांगायचं की हा
प्रश्न आमचे आहेत ना दादा, पाणी आम्हाला, लाईट आम्हाला, ड्रेनेज आम्हाला, हे सगळे प्रश्न आमच्या जिव्हाळ्याचे आहेत, याच्यातून दुसरं काही नाही.
हा बरोबर आहे ना. आणि म्हणून सांगतो की हे पॅनेल जे आहे हे पॅनेल निवडून येणं खूप गरजेचं आहे. कारण काही काही लोकांनी प्रचार असा करतायत की ते आता जसं काय निवडूनच आले ते उद्या शपथ घेणार, अशा प्रकारचं काम चालू केलेलं काही लोकांनी.
<laughs>
नुसत्या रिक्षा फिरवणं किंवा काही फिरवणं असं हा काही विकास नाही. आणि म्हणून त्या निवडणुकीमध्ये चर्चा जरी वेगवेगळ्या असल्या तरी मला एकच विनंती करायची सगळ्या मंचरकरांना, आपल्या एकाच वार्डापुरतं नव्हे, मतदान करताना काही वेळा थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं की वर घड्याळ आहे आणि खाली कमळ आहे, पण हे दोन्ही आम्ही एकच आहे. ही युती झालेली आहे, महाराष्ट्राच्या याच्यामध्ये युती आहे. देशाच्या पातळीवर घड्याळ आणि कमळ एकत्र आहे, राज्याच्या पातळीवर घड्याळ एक कमळ एकत्र आहे आणि मंचरमध्ये सुद्धा घड्याळ आणि कमळ एकत्र आहे. मंचर आणि मावळ हे दोन ठिकाणं सोडले तर कुठेही घड्याळ आणि कमळ एकत्र नाही, हे आपण किमया करून दाखवलेली. आणि भविष्य काळामध्ये विकासासाठी आम्हाला पुढे जायचं आहे, त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, त्यासाठी सगळ्यांचं योगदान अतिशय गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. त्यासाठी सगळ्यांचं योगदान अतिशय गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि
या ठिकाणी कन्फ्युजन आहे बंडखोर उमेदवाराचं त्याच्यावर.
हे नाही काय करायचं याच्यात चर्चा नका करू,
ते ठीक आहे, ते जाऊ द्या. हां, आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की लोक लोकांना सगळं समजते काय करायचं, कोणाला करायचं, घड्याळ आणि कमळ बाकीचा विषयच नाही का.
ज्यांच्या मनात नाही ते कशाला. हा.
आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की फारसा वेळ राहिला नाही, परवाच्या दिवशी सकाळी मतदान आहे आणि काही कुठेही कन्फ्युजन न करता परवाच्या दिवशी आपण सगळेजण मोठ्या मताधिक्यानं मतदान करा आणि आमच्या उमेदवारांना निवडून आणा, एवढ्याच या ठिकाणी विनंती करून थांबतो.
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, बाळासाहेब बेंडे नाना, त्यानंतर आमचे मार्गदर्शक आणि खास निवडणुकीसाठी आलेले गुजरातवरून आलेले अतुलजी ब्रह्मभट, आमचे मार्गदर्शक प्रशांत भाऊ बागल, त्यानंतर अजय भाऊ घुले, त्यानंतर सुरेश भाऊ घुले आणि इतर सर्व मान्यवर. मी आपणा सर्वांचं आपणा सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथमतः स्वागत करते. आणि मी आता आपल्या प्रभागामध्ये फिरत आहे. तुमच्या सर्वांच्या समस्या ज्या आहेत त्या माझ्यापर्यंत ज्या काही प्रभागातील समस्या आहेत त्या तुम्ही सर्वांनी माझ्यापर्यंत मांडलेल्या आहेत आणि त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आता येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा असं मी सर्वांना एक आवाहन करते. याआधी मी आणि माझे मिस्टर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या प्रभागात बऱ्यापैकी कामं म्हणजे बरीचशी कामं केलेली आहेत. कचरा समस्या असेल, पाणी पाणी असेल, पेविंग ब्लॉक असतील किंवा लाईट असेल, तर ही सर्व कामं तर आम्ही किंवा आरोग्य शिबिरी जे काही असेल ते आम्ही या ठिकाणी राबवलेली आहेतच. पण आता येणाऱ्या काळामध्ये आपण पाहताय की वरती केंद्रामध्ये सत्ता आहे, त्यानंतर राज्यामध्ये देखील एन डी एची सत्ता आहे आणि आता आपल्या मंचर नगरपंचायतीमध्ये देखील आपली राष्ट्रवादी बीजेपीची युती जी झालेली आहे. तर या ठिकाणी आपण असं म्हणजे मी असं सांगेल तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये जर समजा तुम्ही राष्ट्रवादीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत मोनिकाताई वानखेले आणि त्यानंतर खाली नगरसेवक पदाची आपल्या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मी स्वतः धनश्री बोराडे, युतीचे जे दोन्ही उमेदवार आहेत या दोन्ही उमेदवारांना जर तुम्ही भरघोस मतांनी निवडून दिलं तर मला असं वाटतं की आपला जो विकास आहे, मंचर शहराचा जो काही विकास असेल किंवा आपल्या प्रभागाचा विकास असेल तो अत्यंत झपाट्याने होईल, म्हणजे लवकरात लवकर होईल. कारण असं जर समजा असं होऊ नये की वरती तुम्ही क्रॉस वोटिंग करू नये असं मला वाटतं. ही गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की क्रॉस वोटिंग कुणीही करू नका आणि वरती नगराध्यक्ष पदासाठी घड्याळ हे चिन्ह लक्षात असू द्या आणि खाली नगरसेवक पदासाठी कमळ हे चिन्ह लक्षात असू द्या आणि तुमच्या सर्वांचे मतदान रूपी आशीर्वाद आमच्या सर्वां माझ्या पाठीशी असू द्या किंवा माझ्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी असू द्या. तुम्ही जेव्हाही मला बोलवाल तेव्हाही मी तुमच्यासाठी कधीही फोन येऊ द्या, कोणतीही समस्या असू द्या, ती समस्या सोडवण्यासाठी मी आपणा सर्वांसमोर तत्पर असणार आहे. एवढंच मी सांगेल तुम्हाला सर्वांना. धन्यवाद.